हे जे बाहेर वातावरण तुम्हाला दिसतंय, हा जो पाऊस पडतोय, वारा सुटलाय, हे वातावरण गेले दोन ते तीन दिवसांपासून असंच आहे. शनिवारी कडव्या मघा लागल्यात आणि तेव्हापासून हा पाऊस असाच पडतोय. अगदी फार मोठा नाही, छोटासाच, पण एक महत्त्वाची माहिती देण्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. शनिवारी मघा नक्षत्र चालू झालंय आणि माझी मम्मी सांगते तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच मघा नक्षत्रामध्ये एवढा पाऊस पडतोय. मघा नक्षत्राला आमच्याकडे कडव्या मघा असं सुद्धा म्हटलं जातं. या मघा नक्षत्रांमध्ये सुरुवातीच्या पाच दिवसांमध्ये जो पाऊस पडतो तो पाऊस कडू असतो किंवा त्या पाच दिवसांमधल्या एका दिवशी पडणारा पाऊस कडू असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे त्या पाच दिवसांमध्ये कुठल्याही झाडाझुडपाला, वेलीला, पानांना, फुलांना कशालाच हात लावला जात नाही, कारण त्यापासून जे फळ आपल्याला मिळणार असतं तर ते कडू होण्याची शक्यता जास्त असते. तर गुरुवारी कडव्या मघा संपतील. आज मंगळवार आहे ज्या दिवशी मी हा व्हिडिओ अपलोड करतेय. आणि कोकणात सध्या खूप पाऊस पडतोय, प्रचंड पाऊस पडतोय. सगळ्या नद्यांनी जवळपास धोक्याची पातळी ओलांडली आहे. आमच्या संगमेश्वरमध्ये पण कदाचित पाणी भरण्याची दाट शक्यता आहे, कारण दोन तीन दिवस झाले पाऊस थांबतच नाहीये. संगमेश्वर आणि बुरंबीमध्ये पाणी भरतं, लोवल्यात पाणी भरतं. तर आम्हाला त्या पाण्याचा फारसा धोका नाहीये, नाहीच आहे. पण ज्या लोकांची घरं नदीकिनारी आहेत तर त्यांनी कृपया काळजी घ्या आणि झाडाझुडपांना हात लावू नका, नाहीतर आईचा ओरडा आणि गणपतीमधून कडू भाज्या खायला लागतील. आत्ता पण वारा सुटतोय, इतका वारा सुटतो मधूनच की गाडी चालवणं पण कठीण होतंय आणि पाऊस तर थांबायचं नावच घेत नाहीये. तुमच्याकडे परिस्थिती काय आहे, कशी आहे, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे रविवारी रात्री लाईट गेली आहे, ती अजून आलेली नाहीये. मोबाईल कसा बसा कॉलिंग पुरता जिवंत ठेवतोय. तर वेदूला आणि राहीला शाळेला सुट्टी दिली आहे. आम्हाला काही सुट्टी कोणी देणार नाहीये आणि नाही दिली तरच बरं होईल, कारण नंतर ते दिवस भरून काढण्यापेक्षा आता ती सुट्टी नसलेलीच बरी आहे. केस धुतलेत, हा अवतार झालाय. फॅन लाईट नाहीये त्याच्यामुळे केस सुकवायला फॅन पण नाही लावू शकत आहे. तर असं वातावरण आहे बाहेर. वारा वारा वारा, नुसता पाऊस थांबतच नाहीये. इतका पाऊस कडव्या मघांमध्ये पहिल्यांदाच पडतोय. असं वाटतंय की जेवढा पाऊस अख्ख्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये नाही पडलाय ना, तर तेवढा आत्ता पडतोय. जुलैमध्ये पण एवढा पाऊस नव्हता पडला लावणीच्या वेळेत, जेवढा आत्ता पडतोय.
तर जसं म्हटलं की जास्त मोठा हा व्हिडिओ नाही आहे, एक लाईव्ह अपडेट देण्यासाठीचा म्हणून आपला हा छोटासा व्हिडिओ आहे. तर तुमच्या परिसरात पण जास्त पाऊस पडत असेल नसेल, काहीही परिस्थिती असेल तरी तुम्ही स्वतःची, आपल्या घरच्यांची, कुटुंबांची, आजूबाजूची, शेजारच्यांची आणि आपल्या मित्रमैत्रिणींची काळजी नक्की घ्या. गरज नसेल ना तर घराबाहेर पडूच नका. आता आम्हाला काही ऑप्शन नाही आहे, कारण कामावर जाणं भाग आहे. पण तुम्हाला जर घरी राहण्याचं आवाहन करत असतील आणि तुम्हाला घराबाहेर पडण्याची तेवढी गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका. स्वतःची काळजी घ्या. भेटू लवकरच खूपशा छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थोडाफार पाऊस पण कमी होते, कारण गणपती बाप्पा येत आहेत. आज आठा दिवशी हरताळका असेल, त्याचे पण छान छान व्हिडिओ चॅनलवर येतील. तोपर्यंत भेटू लवकरच. Bye bye, tata, see you. Shri Swami Samarth. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta.